नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता 9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज Manoj Jarange पाटील यांनी तुळजा भवानी माता यांचं दर्शन घेण्यासाठी प्रस्तावना केलेली होती आणि नुकतेच तुळजा भवानी मंदिरात दादांनी प्रवेश केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे तुळजा भवानी मातेच्या गेटवरती कितीही तुफान गर्दी जमा झालेली आहे. तर तुम्हीही दादांवरती प्रेम करत असाल, दादांना मानत असाल तर ह्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत असाल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जर तुम्हालाही वाटत असेल दादांनी आईला काय साकडं घातलं असेल तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.